नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे बातमी घुसखोरांची आणि मुंबईतल्या पदपथांची. मित्रो, खरं म्हणजे आज दिल्ली विधानसभेची निवडणूक, त्याचं मतदान आहे, तर ती एक बातमी होती. आणि दुसरं म्हणजे त्रिवेणी संगमावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्याला पुण्यकारक मोक्षदायी असं म्हणतात, असं आज गंगा स्नान केलेलं आहे. मोदींनी त्या भावनेनं केलं असेल मोक्ष मिळावा म्हणून, असं काही मला वाटत नाही. मोदींच्या मोक्षाच्या कल्पना अगदी वेगळ्या आहेत, पण एकंदर जनभावनेचा आदर करण्यासाठी हा जो उत्सव कुंभमेळ्याचा आहे त्यात सर्व भारतीयांच्या आदराच्या पुण्याच्या कल्पना गुंतलेल्या आहेत, तर त्यांचा मान राखण्यासाठी त्यांनी त्या उत्सवामध्ये उपस्थिती लावली, तर ती पण एक घटना आहे. पण मला आजची वर्तमानपत्र वाचल्यानंतर ज्या दोन घटना विशेष वाटल्या त्या म्हणजे काल जो मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प घोषित झालेला आहे त्याच्यामध्ये मुंबईतल्या वृद्ध आणि दिव्यांग व्यक्तींना रस्त्यावर चालण्याचा जो अधिकार आहे त्या अधिकारापासून ते वंचित आहेत, तर त्या दृष्टीनं पदपथाची बांधणी करण्यासाठी 100 कोटीची तरतूद करण्यात आली. ती बातमी मला मोठी वाटली. आणि तेवढीच मोठी बातमी मला वाटली ती म्हणजे अमेरिकेमध्ये जे ज्याला आपण घुसखोर म्हणूया, पण ते त्या अर्थानं घुसखोर नाही आहेत, जसे बांगलादेशी वगैरे आहेत, त्यांना अमेरिकेत स्थायिक होण्याच्या दृष्टीनं जी कागदपत्रं त्यांच्याजवळ असायला पाहिजेत किंवा जेवढी मुदत त्यांना मिळालेली आहे राहण्याची ती संपले आणि म्हणून ते घुसखोर असं त्यांना म्हटलं गेलेलं आहे. तर त्यांना परत पाठवण्याचा निर्णय हे जे नवीन अध्यक्ष निवडून आलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प, त्यांनी त्याच दिवशी सांगितलं होतं ज्या दिवशी शपथविधी झाला की मी घुसखोरांच्या विषयात अतिशय कडक आहे. आणि एकंदर 17,000 भारतीय म्हणजे ज्यांची कागदपत्र आता संपलेली आहे, ज्यांच्याकडे तो जो तिथे राहण्याचा त्यांना जी अनुज्ञप्ती मिळालेली होती ती मुदत संपलेली आहे, असे 17,000 आहेत. त्यातल्या 100 लोकांना, ते बहुतेक सगळे पंजाबमधले आहेत, काल मंगळवारी सैनिकी विमानानं अमेरिकेनं त्यांना भारतात पाठवलेलं आहे. या दोन घटना मला खूप म्हणजे खूप मोठ्या वाटतात.
आता नरेंद्र मोदी हे 13 दिनांकाला अमेरिकेला जाणारे, ट्रम्प यांना भेटणारे, ती भेट आधीच ठरलेली होती. त्यावेळेला हा विषय नक्कीच चर्चेला येईल. पण ट्रम्प यांचं एकंदर जे धोरण आहे की अमेरिकेत जेवढे म्हणून घुसखोर आहेत त्या सगळ्यांना ते हकलवून देणार आहेत. मग ते चिनी असो, मेक्सिकन असो, कॅनेडियन असो, सगळ्यांना ते हकलवून देणार आहेत. त्यात मग त्यांनी भारताचा पण क्रम लागलेला आहे. पण मोदी आता काय त्यांच्याशी बोलतात काय आहे पहा. आपण आता पुण्याच्या त्रिवेणी संगमावर स्नान करण्याच्या गोष्टी बोलतोय. अनेक भारतीयांना असं वाटतं की आपल्याला मोक्ष मिळायचा असेल तर अमेरिकेमध्ये जाऊन स्थायिक झालं पाहिजे, साता समुद्रापलीकडे जाऊन आपण तिथे मोक्ष आपल्याला मिळेल. तर त्या मोक्ष मिळवण्याच्या त्यांना जो वाटतो अधिकार आहे त्या अधिकारावर घाला पडला आहे की काय, आणि तो एक मोठा प्रश्न आहे. तर मोदी त्या प्रश्नाला हात घालतील आणि ट्रम्प यांच्याशी बोलणी करतील, तो एक भाग आहे. आता मुंबईतला हा जो पदपथाचा मार्ग आहे तर कसं आहे पहा की 100 कोटी रुपये महापालिकेनं यावेळेला वेगळे काढलेले आहेत. म्हणजे मुंबईमध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला पदपथ उभारायचे, पदपथ म्हणजे फुटपाथ, आणि ते कसे उभारायचे, अर्ध्या 6 इंचापेक्षा उंच नकोत, दोन्ही बाजूला उतार पाहिजेत आणि सलग पाहिजेत, कुठेही त्याला असा खंड पडता कामा नये. दोन रस्त्यांचे चौक वगैरे लागतील तेवढा भाग सोडून द्या. पण वृद्धांना सध्या मुंबईमध्ये चालताना ज्या काही अडचणींना सामोरं जावं लागतं त्याचं वर्णन करत जीव मुठीत धरून ते चालतात. आजच मुंबईमध्ये बातमी आहे की 120 माळ्याच्या इमारती बांधायच्या किंवा काय, म्हणजे उंच अशा इमारती बांधायच्या किंवा काय याचा विचार चालू आहे. आत्ता मुंबईमध्ये 20, 22, 120 थोडं जास्त होत असेल, पण उंचतल्या उंच इमारती केवढ्या बांधता येतील याचा विचार मुंबईत आत्ता चालू आहे. पण मग तुम्ही जमिनीवर जेव्हा येता तेव्हा जमिनीवर ज्या वृद्धांनी हा देश मोठा करण्यासाठी परिश्रम घेतलेले आहेत त्यांच्या सेवानिवृत्तीच्या काळामध्ये त्यांना रस्त्यावर चालताना जर भीती कारण फुटपाथ नाहीत, जे आहेत ते फेरीवाल्यांनी आक्रमिलेले आहेत, त्यामुळे तो एक मोठा विषय आहे. आता दुसरं पहा, हा घुसखोरीचा जो प्रश्न आहे तो अमेरिकेमध्ये जे आहे ते कागदपत्रांमुळे त्यांना घुसखोर आपण म्हणतोय, पण भारतामध्ये, कारण अमेरिकेला आपण एक राष्ट्र आहोत असं सिद्ध करायचं आहे डोनाल्ड ट्रम्पना, अमेरिकेचं राष्ट्र हे तरुण आहे असं त्यांना सिद्ध करायचं आहे. थकलेलं आहे, वृद्ध आहे, ही जी प्रतिमा आहे ती त्यांना बदलायची आहे. भारतामध्ये प्रश्न असा आहे की भारत खरोखर राष्ट्र आहे का, हा मोठा प्रश्न आहे. आपण आजूबाजूला जरी बघितलं, मी आता पार्ल्यात राहतो, आजूबाजूला जरी मी बघितलं तरी अरे हा आपण याच्याकडनं काहीतरी खरेदी करतोय, हा बांगलादेशी तर नसेल ना, असा संशय तो. इतकी मोठ्या प्रमाणावर संपूर्ण भारतात बांगलादेशी लोकांची घुसखोरी आणि पाकिस्तानातल्या घुसखोरी झालेली आहे. आणि त्यामुळे केवळ ते आल्यामुळे इथल्या लोकांचे रोजगार गेले वगैरे एवढा मर्यादित प्रश्न नाही. राष्ट्रीय सुरक्षिततेचा, राष्ट्रीय स्थैर्याचा, राष्ट्रीय सार्वभौमत्वाचा असे मोठे प्रश्न, जगडव्याळ प्रश्न या घुसखोरीमुळे उभे राहिलेले आहेत. पण आपल्याला त्याच्यातून मार्ग कसा काढायचा ते अजून कळलं नाही. पहा ना, आजच मला वाटतं सर्वोच्च न्यायालयानं आसाम सरकारला फटकारलं आहे की तुम्ही काय करताय, तुम्हाला कळलं ना की हे परदेशी नागरिक आहेत, मग त्यांना परत का नाही पाठवत, त्यांना किती दिवस तुम्ही ठेवणार आहात, त्यांच्या मानवाधिकाराचं आसाम सरकारने सांगितलं अहो ते परदेशी भारतीय नाही ते सिद्ध झालं, पण ते कोणत्या देशाचे आहेत ते अजून सिद्ध होत नाही आहे. ते सिद्ध हो का न हो, तुम्ही त्यांना परत पाठवा. आणि हा खरोखर एक मोठा प्रश्न आहे. हा संयुक्त राष्ट्रसंघाला यात लक्ष घालावं लागणार आहे की एखाद्या देशानं हे लोक आमचे नाहीत असं सांगितलं, पण ते कोणत्या देशाचे आहेत ते पण शोधून काढायला पाहिजे. अर्थात ते फार कठीण आहे असं नाही. तुम्ही अट्टल गुन्हेगारांकडून गुन्हे कबूल करून घेता, इथे तर फक्त तू कोणत्या देशातून आलास एवढंच त्याच्याकडून वधवून घ्यायचं आहे, तो काही फार मोठा प्रश्न नाही. पण हे आहे, ही समस्या आहे. आज सर्वोच्च न्यायालयानं त्यांना मुदत दिली आहे की यांना डिटेन्शन कॅम्पमध्ये तुम्ही किती दिवस ठेवणार आहात, त्याच्यावर पण मार्ग आहे. डिटेन्शन कॅम्पमध्ये तुम्ही त्यांना अशा त्यांना खायला प्यायला द्या, त्यांचं व्यवस्थित माणूस म्हणून त्यांना सहानुभूतीनं वागवा, पण त्यांच्याकडनं अशी कामं करून द्या की ते यांना असं वाटलं पाहिजे की नको बुवा, त्यापेक्षा आपण आपल्या मूळ देशात आपण परत जावं वगैरे. तो भाग वेगळा. प्रश्न काय आहे, आपलं राष्ट्र आहे का? घुसखोरीचा प्रश्न जेव्हा आपण हे करतो, चर्चेला घेतो किंवा विचाराला घेतो, तेव्हा आपलं राष्ट्र आहे का? आपल्याकडे सध्या आव जाव घर तुम्हाला.
अशी परिस्थिती आहे. काही हे नाही. त्यामुळे घुसखोरांचं फावलेलं आहे. अहो, आजच लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे की बांगलादेशला जोडून जी आपली लागून जी आपली सीमा आहे त्याला कुंपण अनेक 800 का 900 मीटर कुंपणच नाही आहे त्याला, कोणी येऊ शकतो. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी सावरकरांनी केंद्र सरकारला तार करून आता सीमा निश्चित करा आणि त्याला कुंपण घाला अशी तार केलेली आहे. अजून आपल्याकडे आपल्या पाकिस्तानला लागून आणि बांगलादेशला लागून ज्या सीमा आहेत त्या सगळ्यांना व्यवस्थित कुंपण घातलेलं नाही. याचं कारण आपल्या भ्रांत राष्ट्रवादात आहे. आपल्याला पाकिस्तान आणि बांगलादेश त्यांनी दुसरी राष्ट्र म्हणून निर्माण केली, आपल्याला असं दुसरं राष्ट्र त्यांना म्हणायचं आपल्या जीवावर येतं आणि म्हणून आपण सीमा कसं काय आपण त्यांना वेगळं करणार, त्यामुळे आपण कुंपण घालताना आपले हात थोडे आखडतात. त्यामुळे हा घुसखोरांचा जो प्रश्न आहे तो आपल्या विचारात आहे की आपण खरोखर त्यांना घुसखोर मानतो का? जर त्यांना भारतात यायचं असेल, त्यांनी भारतीय राष्ट्रवाद कशासाठी त्यांनी मग वेगळं पाकिस्तान मागितलं? जर भारतात येऊनच तुम्हाला मोक्ष मिळणार असेल, जसं काही भारतीय लोकांना अमेरिकेत गेल्यावर मोक्ष मिळेल असं वाटतं, तसं यांना भारतात आल्यानंतर मोक्ष मिळेल का? तुमचे काही दुसरे उद्देश आहेत भारतात येण्याचे. जर तुम्हाला भारतात येऊन मोक्ष मिळणार आहे तर तुम्ही भारतीय राष्ट्रवाद स्वीकारा, अखंड भारताचा स्वीकार करा. आपल्याकडे पहा, इतर देश आणि आपला याच्यातला मुख्य फरक असा आहे की राष्ट्रीयत्व काय आहे आपल्या देशाचं याविषयी इतर देशामध्ये सरकारी पक्ष, विरोधी पक्ष, सर्व विचारांचे पक्ष याविषयी एकमत असतं. भारतामध्ये भारताचं राष्ट्रीयत्व काय आहे याविषयी सगळ्यांमध्ये एकमत नाही. प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीनं आपण म्हणू तेच राष्ट्रीयत्व असं वाटतं. त्यामुळे फार मोठा गोंधळ आहे. हा जो गोंधळ आहे हा चर्चेतून ह्याच्यातून मार्ग निघू शकतो, प्रबोधनातून मार्ग निघू शकतो. आता मला असं वाटतं की हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, सगळ्यांना वाटत नसेल ना, मग त्याच्यावर चर्चा करा ना एकदा आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून करा. राष्ट्र म्हणजे काय, इतर देशांनी राष्ट्रीयत्व कसं ठरवलं, तुम्ही करा. तुम्हाला कोणतं हिंदी राष्ट्रीयत्व हवं आहे, हिंदुत्व हवं आहे, <coughs> प्रत्येक भाषा म्हणजे एक स्वतंत्र राष्ट्रसमूह, कसं कम्युनिस्टांना कसं हवं आहे, चर्चा करा. याच्यावर एकदा चर्चा होऊ द्या, राष्ट्रीयत्वावर चर्चा होऊ द्या.
आणि राष्ट्रीयत्व ठरवा. आणि जर तुम्ही वैज्ञानिक कसोट्या लावणार असाल तर या देशाचं राष्ट्रीयत्व हिंदुत्व आहे हे तुम्हाला मान्य. आणि एकदा राष्ट्रीयत्व निश्चित झालं की मग घुसखोरीचा प्रश्न कसा सोडवायचा याविषयी आपल्याला मग काळजी चिंता लागत नाही. सरळ सरळ रस्ता स्वच्छ दिसतो, कारण राष्ट्रीयत्व हे होकायंत्रासारखं आहे, सूर्यप्रकाशासारखं आहे, सगळा लख प्रकाश पडतो आणि सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसेल. त्यामुळे या दोन बातम्या मला महत्त्वाच्या वाटल्या. त्यातल्या मुंबईतल्या पदपथाची जी बातमी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. मी मुंबई महापालिकेला त्याचं अभिनंदन करतो, मुंबई महापालिकेचं, आणि त्यांनी प्रामाणिकपणे लवकरात लवकर जेवढे फुटपाथ, जेवढे पदपथ बांधता येतील आणि वृद्धांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.